हिथं काय करतो तीन काय इडीक काय तू आणि घर बाहेर मला वाटलं आमच्याच कालवा चाललाय ते सगळं जाऊ दे आपल्याला आता लग्न करायचं ना तुझं लग्न करायचं म्हणजे काय असं काय लग्न करायचं कुणी विचारलं तुला मला काय काय झालं काय कॉन्टॅक्ट विचारलं म्हणजे मग माझ्यासोबत रिलेशन मध्ये राहताना विचार केला लग्न करायचा मग आता काय झालं हळू ना ही इतकं अचानक आलं मी कस काय काय करणार आहे अरे आता वेळच अशी आली काय वेळ पाहुणे येतात का पाहुणे सोड त्याच्यापेक्षा पण जास्त झाले काय अरे मी आई होणार आहे आता ये। विचार करण्यात वेळ वाया नको घालू आता चल मी सगळे के तयारी केले आपण लग्न करूयात एक काम करू तू आता बाहेर जा आपण दवाखान्यात जाऊन ती खाली करून घेऊ अरे तू कसं काय करू शकतो असं मी तर ना मला तर तुझं समजतच नाहीये आधी विचार करायचा ना हा असं कस काय झालं तुला लगेच इथं लोक तीन तीन चार चार ते तुलाच माहिती मलाच तुल माहिती माहिती तू बघ माझ्या घरी कालवा करू नको हाताने उद्योग वाढू नको घरचे त्यांच्या समोर पळत आले असं करून हे बघ मला जास्त बोलायला लावू नका आपल्याला आता आणि आता लगेच लग्न करायचं मला बाकी काहीच माहिती नाही अरे मला कुठं तोंड दाखवायची पण जागा नाही ठेवली रे तू मी तर जास्त कालवा करू नको तू जाईतून आता मी येतो थोड्याने तू चल बाहेर काय काय मंडळी तू सांगतोस का मी सांगू आता काय सांगायचं राहिले आम्हाला लग्न करायचंय का करायचंय आत्ता आणि मंडळी कुठून आणल्यात मी सगळी तयारी करून आली सगळे तयारी करून म्हणजे घर करून आले काय हो माझ्या घरच्यांचं काही टेन्शन नका का घेऊ ते तुमच्या दारात पण येणार नाही आणि मी सगळ्यांना सगळे मॅनेज करेल मी तुमच्या साईडनी बोलेल पण त्यांचा काहीच प्रॉब्लेम येणार नाही पण आजच्या आज आम्हाला लग्न करायचंय काय भाऊ काय काय आता आले करायचंय म्हणते लग्न काय करायचं म्हणते मी काय नाना त्यांना एवढी काही का बरं का का सगळं सांगावं लागतं का मग कळलं काय आपण पण सगळं सांगावच ना काय घरातले तर विचार घाई का, का ना करेना समजून सांगा आम्हाला नंतर काय ना की तुझ्या माणसानी घरच्यांनी त्रास करू आणि घरच्यांना सांगितलं काय अडचण तुमच्या ना पण कशाला रिस्क घ्यायची आधी आपण लग्न करूयात मग घरी सांगूयात ना ऐका एक काम करू नसत ना पाच माणसं पाहिजे ना इकडून दोन तिकडून पाच एक ले, माणसं लेट वाकायचं झालेलं ले आहे तुम्ही एक काम करा कोर्टात लग्न करू आणि त्यांच्या घरी सांगायचं जरी काय झालं तर आम्ही लग्न करून आलेले तसा धडा असतात बर झालं काय बघा लागत आहे रेला तुम्हीच लागत आहे तुम्हाला कसं करा डॉक्युमेंट आणले कसं हो सगळे आणले घ्या करू चालतं